नमस्कार, PRIYLATA चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मिसळ. त्या मिसळीसाठी साहित्य घेतलेलं आहे मटकी, लसूण, खोबरं, कोथिंबीर, तीळ, दालचिनी, जिरे, खसखस आणि लवंगा, हळद, मीठ आणि काळं तिखट. इकडं हा मसाला तयार मसाला घेतलेला आहे मी. कांदा, वरून टाकायला कोथिंबीर, टोमॅटो हे घेतलेलं आहे. आता हा हा विकतचा मसाला आणलेला आहे, मिसळ मसाला, हा आपण त्या मिसळमध्ये टाकणार आहे. आता आपण हे वाटणासाठी साहित्य भाजून घेणार आहे. जिरे, खसखस, लवंग, दालचिनी आणि तीळ आणि खोबरं हे सगळं मी आता वाटणासाठी भाजून घेणार आहे. हे बघा, आता हे जिरे भाजते, त्याच्यानंतर हे तीळ टाकते. तीळ, लवंगा हे पाच मिनटं मी सगळं भाजून घेणार आहे. हे बघा, आता हा आपला मसाला भाजून झालेला आहे. आता हा मसाला मी काढून घेते. आता ह्याच्यात मी हे खोबरं टाकते. खोबरं थोडंसं असं भाजून घ्यायचं लाल होईपर्यंत. त्याला थोडंसं तेल टाकते, भाजण्यापुरतं तेल टाकणार आहे. तेल टाकलं की ते लवकर भाजतं. हे बघा, खोबरं आता आपलं भाजलेलं आहे. आता मी ते काढून घेते. आणि हे गार झालं की आता हे वाटण वाटून घ्यायचं. लसूण, कोथिंबीर, खोबरं, जिरं, तीळ, खसखस, लवंग, दालचिनी हे सगळं. आता मी याच्यात दोन चमचे तेल टाकत आहे. जरा मिसळीला जास्त तेल लागतं. आता याच्यामध्ये आपण तेल गरम झालेलं आहे, आता हा कांदा टाकूया. हा कांदा लाल होईपर्यंत भाजूया.
कांदा असा चांगला लालसर फ्राय करायचा, लाल होईपर्यंत भाजायचा. लाल भाजला की मग तो गोड लागतो. आता हा आपला कांदा भाजलेला आहे. आता याच्यात मी मटकी भाजून घेणार आहे. चांगली लाल होईपर्यंत मटकी भाजायची, म्हणजे तिचा कच्चापणा जातो. धुवून घेतलेली आहे मटकी मी. मटकी मी घरीच भिजवली होती. हे मटकी सकाळी मी भिजवली, संध्याकाळी ती बांधली आणि दुसऱ्या दिवशी आता ती मी काढलेली आहे. सकाळी काढली तरी चालेल किंवा एक एक परत थोडे वेळ ठेवली तरी चालेल. संध्याकाळी करायची संध्याकाळी करा, सकाळी करायची असली तर सकाळी करा. थोडा वेळ गेला तरी चालतो, मटकीला चांगले मोड येतात मग. आता आपण मटकीमध्ये एक चमचाभर हळद टाकूया, म्हणजे मटकीला चांगली लागते ती आणि मटकी अशी पिवळी छान दिसते. हे बघा. आता ही आपली मटकी चांगली फ्राय झालेली आहे. याच्यामध्ये मी आता थोडासा टोमॅटो, एक एक टोमॅटो टाकलाय. आता तो चांगला भाजला गेला पाहिजे, म्हणजे तो भाजीमध्ये चांगला शिजतो, मऊ होतो. तुम्हाला आता इकडं आवाज येत असेल, शिव छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती असल्यामुळे हे गाण्यांचे आवाज येतात. आता ही मटकी आणि टोमॅटो चांगले फ्राय झालेले आहेत. आता मी याच्यात वाटून घेतलेला हा मसाला टाकते. आता हा मसाला मी चांगला तेलामध्ये फ्राय करणार आहे. पाणी घालायची घाई करायची नाही, चांगला परतून घ्यायचा मसाला. चांगला मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. हे बघा कसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग परत परतायचं, म्हणजे पाणी सुटतं त्याला चांगलं. काळा मसाला टाकते मी, कोल्हापुरी चटणी, हे तीन चमचे टाकले. चांगली झणझणीत मिसळ होईल त्याने. हा मी घरीच बनवते मसाला. हे बघा, हे तयार मसाला आणलेला होता मिसळ मसाला, मी तो निम्मा टाकलेला आहे, एक दोन चमचे.
आता मी याच्यात मी गरम पाणी ओतणार आहे. कुठल्याही भाजीत गरम पाणी ओतायचं म्हणजे भाजी चांगली होते आणि लवकर शिजती. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकून घेते आणि पंधरा मिनिटं चांगली शिजून देते. आता उकळी यायला लागलेली आहे. मी मग बारीक गॅस करून त्याला पंधरा मिनिटं शिजवणार आहे उकळी आल्यावर. हे बघा आता ह्या मटकीला कशी तर्री आलेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया. हे बघा हा फरसाणा मी घेतलेला आहे. आता याच्यावर मी कांदा टाकते, टोमॅटो टाकते, कोथिंबीर टाकते थोडीशी आणि ही रस्सा टाकते याच्यावर, मटकी टाकते थोडीशी आधी. आणि हा रस्सा टाकते. बघा कशी मग मिसळ तयार झालेली आहे ही. आता याच्यावर थोडासा फरसाणा टाकते. ही मिसळ तयार झालेली आहे. तर थोडासा हा लिंबू ठेवते इथं आणि लिंबू पिळून तुम्ही मस्त खाऊन बघा, तयार करून बघा. ही माझी मिसळ आता तयार झालेली आहे. तयार करून पहा आणि मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.